नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. या दिवसामध्ये राजकीय कुस्त्यांचा फड जर तुम्हाला बघायचा असेल तर इतरत्र जाण्याची गरज नाही. तिकीट काढा आणि थेट नांदेड गाठा. नांदेड जिल्ह्यात या दिवसात विशेषतः विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर तुम्हाला अनेक राजकीय कुस्त्या रंगलेल्या दिसतील. विशेषतः पाहुण्यांच्या काठीनं साप मारणे याऐवजी त्या भोकर लोहा विधानसभा मतदारसंघात किंवा नांदेड जिल्ह्यात मेहुण्याच्या काठीनं साप मारणे ही म्हण अलीकडे प्रचलित आहे. लोहा कंधारचे आमदार माजी प्रशासकीय अधिकारी श्यामसुंदर शिंदे आणि त्यांच्या पत्नी आशा यांचे बंधुराज भूमाफिया प्रतापराव चिखलीकर. चिखलीकर आणि श्यामसुंदर शिंदे कुटुंबीय या दोघांमध्ये विस्तवही जात नाही आणि जिथे नातं संपतं त्यासारखी दुश्मनी नाही. म्हणजे जेव्हा प्रताप पाटील चिखलीकर लोकसभेला पराभूत झाले त्यानंतर ज्या पद्धतीनं श्यामसुंदर शिंदे यांनी अगदी मांड्या ठोकत जल्लोष साजरा केला, बघून वाईट वाटतं. केवळ राजकीय स्वार्थापोटी चिखलीकर किंवा श्यामसुंदर शिंदे किती रसातळाला जाऊ शकतात त्याचा हा उत्तम नमुना. मित्रांनो, चिखलीकर पराभूत झाले, पण तत्पूर्वी अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात आले होते. अशोक चव्हाण यांच्या येण्यानं भारतीय जनता पक्षाचं नांदेड जिल्ह्यात नुकसान झालं ही जी चर्चा ऐकायला मिळते ती चुकीची आहे. जर अशोक चव्हाण म्हणजे ज्या चिखलीकरांनी आयुष्यभर कायम सतत अशोक चव्हाणांचा दुस्वास केला, राग केला, त्याच अशोक चव्हाणांनी चिखलीकरांना त्या नांदेड लोकसभा मतदारसंघात अगदी मनापासून सहकार्य केलं आणि केवळ चव्हाण होते म्हणून चिखलीकर 59,600 मतांनी पराभूत झाले. जर चव्हाण त्यांच्या पाठीशी उभे राहिले नसते तर आधीच वादग्रस्त ठरलेले चिखलीकर 1.5 ते 2 लाख मतांच्या फरकानं पराभूत झाले असते. तसेही प्रताप चिखलीकर भारतीय जनता पक्षात असणं म्हणजे असून अडचण नसून खोळंबा. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि त्याचे जे हार्डकोर कार्यकर्ते असतात किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारातून घडलेले आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये काम करणारे नेते कार्यकर्ते फार वेगळ्या वृत्तीचे असतात. अर्थात त्यांच्यातही काही बदमाश, बदनाम, भ्रष्ट नक्कीच आहे, पण ते प्रमाण कमी असतं. किमान आजता गायत अलीकडल्या काळात उत्तम संस्कारांचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. पण बाहेरून आलेल्या चिखलीकर पद्धतीच्या नेत्यांनी या पक्षाला पार रसातळाला नेऊन ठेवलं आहे. आणि तसेही चिखलीकर हे चंचल वृत्तीचे, ते एकाच पक्षामध्ये फारसे टिकून राहत नाहीत. विशेषतः जेथे अशोक चव्हाण तेथे चिखलीकर असतील हे तर घडणं शक्य नाही. त्यामुळे चिखलीकर भारतीय जनता पक्षातून बाहेर पडतायत ही जी उघड चर्चा या दिवसामध्ये नांदेड जिल्ह्यात आहे ती भारतीय जनता पक्षाचे जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांच्या दृष्टीने ती सुखावह आहे. किंबहुना हेच कार्यकर्ते देव पाण्यात ठेवून आहेत, ते वाट बघतायत की चिखलीकर केव्हा बाहेर पडतात आणि आपण मोकळा श्वास घेत. बेश्रमाच्या ढुंगणावर झाड उगवलं तर तो म्हणतो सावली झाली. याच पद्धतीचे आपल्या या राज्यातले बहुसंख्य असंख्य अनेक शासकीय प्रशासकीय अधिकारी, शासकीय नोकरीतले कर्मचारी. मित्रांनो, नोकरीत असताना भ्रष्टाचार करायचा, अति प्रचंड माया जमवायची आणि निवृत्त झाल्यानंतर किंवा पोट भरल्यानंतर नोकरी पूर्ण होण्याआधीच निवृत्ती पत्करायची आणि राजकारणात उतरायचं. बक्कळ पैसा ओतायचा, खासदारकीला किंवा आमदारकीला उभं राहायचं, निवडणूक लढवायची आणि निवडणूक जिंकून येतात. अर्थात हे अशा पद्धतीचे अधिकारी, कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी जेव्हा निवडणूक लढवतात तेव्हा घृणा वाटते ती मराठी मतदारांच्या मानसिकतेची. आपण एवढे का गांडू आहोत की हे जे या पद्धतीचे भ्रष्ट, महाभ्रष्ट, नीच, हलकट अधिकारी पैसे कमवतात, निवडणुकीत उतरतात आणि पुन्हा पैसे कमवण्यासाठी सज्ज होतात. पुढल्या त्यांच्या पिढ्यांना याच पद्धतीचा मार्ग दाखवतात. म्हणजे उद्या नांदेड लोकसभा मतदारसंघाची जी रिक्त झालेली जागा आहे तेथले विद्यमान खासदार वसंत चव्हाण अचानक देवाघरी गेले आणि तेथे नक्कीच विधानसभेच्या संगतीला लोकसभेची देखील निवडणूक होणार आहे. आणि या लोकसभा मतदारसंघातून या रिक्त झालेल्या जागेवर जर याच वादग्रस्त श्यामसुंदर शिंदे यांचा गांड दोस्त राधेश्याम मोपलवार निवडणुकीला उभा राहिला तर मला फारसं आश्चर्य वाटणार नाही आणि ते निवडूनही येतील. कारण मानसिकता तुम्हा मराठी मतदारांची बदललेली आहे आणि त्यांना नेमकं तेच हवं आहे. पैसे फेकले की मतदार विकत घ्यायचे आणि निवडून यायचं. फार वाईट वाटतं मित्रांनो. अगदी घडलेला किस्सा सांगतो. एक अतिशय देखण्या स्त्रीला आमदारकी मिळाली, त्या आमदार झाल्या. अगदी त्यांच्या तोडीस तोड किंवा त्यांच्यापेक्षा काकणभर नेतृत्वात उजवी अशी त्यांची मैत्रीण, दोघींची माझी ओळख होती. मी तिला विचारलं, तू का मागे राहिली? तिचं उत्तर मोठं मार्मिक होतं. ती म्हणाली, hemantjoshi, मी माझा पदर कधी ढळू दिला नाही, मी माझं चारित्र्य कधी विकलं नाही, त्यामुळे माझी जागा कार्यकर्ती म्हणून राहिले, मला दुःख नाही. मित्रांनो, नेमकी त्याच पद्धतीची मानसिकता आम्हा मराठी मतदारांची. म्हणजे श्यामसुंदर शिंदे त्या मोपलवारांपेक्षा फारसे वेगळे नाहीत. त्यांनी बक्कळ पैसा मिळवला, ते त्या लोहा कंधार विधानसभेला उभे राहिले, निवडून आले. उद्या आता त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाही, त्यामुळे कदाचित त्यांची पत्नी, चिखलीकरांची बहीण आशाताई पाटील त्या उभ्या राहणार आहेत, निवडून येतील. कारण आपण मतदार केवळ व्यक्तिगत विचार करतो. आपल्या देशाला, राष्ट्राला, राज्याला विकणाऱ्या माणसाला आपण नेता म्हणून स्वीकारतो आणि हीच ती बदललेली मानसिकता ज्याची घृणा वाटते. अशोक चव्हाणांना ते राजकारणात आल्या दिवसापासून मी ओळखतो. त्यांच्यातले बदल, त्यांची वृत्ती, त्यांचा स्वभाव, त्यांची वागण्याची बोलण्याची पद्धत, सारं काही मी मायन्यूटली ऑब्झर्व केलं आहे. अशोक चव्हाण अलीकडे खूपसे बदलले आहेत, मनमोकळे झाले आहेत. त्यांच्या वागण्यातला हा बदल सुखावह आहे.
पण अशोक चव्हाणांकडे बघताना मला एक जुना सिनेमा आठवला, एक फुल दो माली. त्या सिनेमातली नायिका साधना, तिला लग्नाआधी त्या संजयपासून दिवस जातात आणि संजय अचानक गायब होतो म्हटल्यानंतर मोठ्या मनाचा दिलदार वृत्तीचा बलराज साहनी तिच्याशी लग्न करतो. मित्रांनो, अशोक चव्हाणांचा नक्कीच साधना झाला. म्हणजे अशोक चव्हाण जर भारतीय जनता पक्षात आले नसते, भाजपनं जर बलराज साहनींची भूमिका स्वीकारली नसती, तर याच चव्हाणांचा अगदी 100% अनिल देशमुख झाला असता, ते तुरुंगात खितपत पडले असते. पण मनाला कधीही न रुचलेली, न भावलेली, कधीही न आवडलेली भारतीय जनता पक्ष ही पार्टी केवळ नाईलाजानं अशोक चव्हाणांनी स्वीकारली. त्यांच्या नांदेड जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना किंवा मराठवाड्यातल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना त्यांची ही भूमिका, त्यांचा हा बदल, त्यांचं हे पक्षांतर फारसं रुचलं नाही. हळूहळू मात्र ते सारे कार्यकर्ते, नेते चव्हाणांच्या जवळ फिरकू लागले आहेत. हा बदल सुखावह आहे. म्हणजे अगदी सुरुवातीला चव्हाणांच्या येण्यानं भारतीय जनता पक्षाचा फार मोठा फायदा झालेला नसला, किंबहुना चव्हाणांचा भारतीय जनता पक्षापेक्षा अधिक फायदा झालेला असला तरी या जरांगेंच्या कार्यकाळामध्ये अशोक चव्हाणांचं भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं असणं, त्या पक्षात असणं नक्कीच सुखावह आहे. तुम्हाला मी आधीच सांगितलं की लातूर विधानसभा मतदारसंघातून अमित देशमुख नक्कीच पराभूत होतील. आणखी एक बातमी देतो. नांदेड जिल्ह्यातला भोकर विधानसभा मतदारसंघ, या विधानसभेला भोकरमधून अशोक चव्हाणांची मुलगी श्रीजया निवडणूक लढवते आहे. ती गेले 2 वर्ष त्या मतदारसंघामध्ये सतत फिरते आहे, पायपीट करते आहे. वडील अशोक चव्हाणांच्या संगतीनं ती प्रचार आणि प्रसार करते आहे. कधीकधी सोबतीला माजी आमदार श्रीजया यांच्या मातोश्री अमिता अशोक चव्हाण असतात.
मित्रांनो, त्यातल्या त्यात समाधानाची बाब अशी की भोकर विधानसभा मतदारसंघातले मतदार श्रीजयाकडे डाऊन टू अर्थ आणि अतिशय परिपक्व अशी महिला नेता म्हणून बघतात. आनंदाची बाब आहे. पुन्हा तेच, याच भोकर मतदारसंघाचा उद्याचा निकाल आजच सांगतो. या मतदारसंघातून श्रीजया अशोक चव्हाण ह्याच पुढल्या आमदार असतील, हे नक्की आहे. मित्रांनो, हे छान आहे की कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलायच्या आणि नेत्यांनी घराणेशाही राबवायची, पिढ्यानपिढ्या आपला धंदा करून मालदार व्हायचं, चालायचंच. आम्हा मराठी मतदारांची जी मानसिकता आहे तीच आड येते. तूर्त एवढंच. नमस्कार.